बोरगाव परिसरातील मार्गदर्शक आदरणीय तुळशीरामजी भोयर साहेब हे सुद्धा मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व मिळून बाबाला एकटीने प्रणाम. भगवान प्रणाम त्यागी बाबा प्रणाम परमात्मा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे ठा नववे हवन ठाकरे साहेब यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. त्या निमित्ताने चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा या बैठकीत उपस्थित झालेले आहेत, बाबाला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपली मातोश्री वाराणसी आहे जुमदेवजी खुर्दीकर या बैठकीत सुद्धा त्या उपस्थित झालेल्या आहेत, आईला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे चर्चा बैठकीमध्ये अध्यक्ष आणि संचालक दोन्ही व्यक्तीची गरज असते, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि मंचकावर जेवढे मार्गदर्शक, सेवक, सेविका आणि बालगोपाल या बैठकीत बसलेल्या सर्वांना माझा नमस्कार. पहा, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती करून त्यांनी आपल्या कुटुंबातलं जे दुःख होतं त्यांनी दूर केलं आणि त्यांना असं वाटत होतं की या जगामध्ये माझ्यासारखे असे कितीतरी लोक माझ्यात कुठं थारा लागला नाही ते या लोकांचा कुठं थारा लागल, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मार्गाचा प्रचार केला आणि गावोगावी जाऊन सन्यानी सेवकांना मार्गदर्शन केलं आणि आपण एवढे सेवक या ठिकाणी बसलेलो हे महान त्यागी बाबा जुमदेवजीची पुण्याई आहे. बाबांनी आपल्याला काही मागितलं नाही, धन आणि दौलत. बाबांना फक्त सत्य, मर्यादा, प्रेमाची भीक मागली आहे. पण आपण सेवक ते सुद्धा देऊ शकत नाही, कारण का आपल्याला वेळ नाही. ज्यावेळेस मानवावर दुःख येते, मानव दारोदारी हिंडतो, पण त्याला कुठं सुख समाधानी मिळत नाही. आणि या मार्गामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो त्याला एक मानवच मिळतो आणि तो मानव त्यांना पूर्ण हकीकत समजावून सांगतो या मार्गाविषयी. त्यावेळेस तो दुःखी मानव या मार्गात प्रवेश करतो आणि तो मार्गदर्शकाच्या घरी जातो आणि मार्गदर्शकाला आपले दुःख सांगतो. ज्यावेळेस मार्गदर्शक त्यांना सांगते का बापू हा मार्ग मराचा आहे, त्याला खूप अजून विचार येतो, मग त्यांना पुन्हा पटवून सांगतो का बाबू या भगवंताला वचन द्या लागते का भगवान बाबा हनुमानजी आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी मेलो तरी चालेल पण मरेपर्यंत तुमच्या वचनाचे पालन करीन. पण सेवक तीन दिवस, सात दिवस आणि अकरा दिवस आणि एकवीस दिवस यापर्यंत चांगले कार्य करतो आणि त्याला सुख समाधानी मिळतो आणि नंतर दुखी होतो. काहून का त्या नियमाच्या हिशोबानं तो चालत नाही म्हणून तो दुखी होतो. मार्गदर्शक सांगतो का तुम्हाला चर्चा बैठकीत या लागन, पण सेवक चर्चा बैठकीत येत नाही आणि दुःखाचा पात्र बनून सन्यानी दुखी राहतो. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि नमस्कार.
धन्यवाद. नंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांतर्गत गट नंबर नऊ चे मार्गदर्शक आदरणीय भोजराजजी नातोळे साहेब हे सुद्धा मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बाबाला प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मेळगाव या परिसरामध्ये बाबांचे सेवक आदरणीय दिलीपजी ठाकरे यांच्याकडे नुकताच नववे हवन कार्य पार पडला. त्याप्रित्यर्थ एका भगवद्गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. तर या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता व बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी स्वामी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मातोश्री वाराणसी आई टोबीकर हे सुद्धा उपस्थित आहेत. मातोश्रीला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आज या चर्चा बैठकीमध्ये प्रामुख्याने उपस्थित झाले मंडळांतर्गत मार्गदर्शक आणि या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय जंगूजी गोरे काकाजी हे सुद्धा उपस्थित आहेत. अध्यक्ष साहेबांना सुद्धा माझा नमस्कार.
त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी संचालक, गट नंबर नऊचे ज्येष्ठ मार्गदर्शक, माझे सुद्धा मार्गदर्शक आदरणीय वासुदेवजी परोडे काकाजी हे सुद्धा उपस्थित आहेत. काकाजींना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या परिसरातील मार्गदर्शक मंडळांतर्गत आदरणीय महादेवजी चरडे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळांतर्गत मार्गदर्शक आताच नुकता माझ्या आधी बोलून गेले भोयरजी, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या चर्चा बैठकीचे संचालन करते व आपल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक रवीजी खापरे साहेब, आता थोडा वेळ पूर्वी त्यांना कुठे जायचं होते बोलून ते दुसरीकडे निघून गेले, असे मंडळाचे संचालक रवीजी खापरे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. संपूर्ण मंच, सेवक सेविका, बाळगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. कदाचित मार्गदर्शक पुन्हा राहिले असून मंच मोठा आहे पण नाव माझ्या लक्षात नाही, असे मार्गदर्शक मंडळी, मंडळांतर्गत कार्यकर्ता, सेवक सेविका, बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. कर्म प्रधान विश्व कर राखा, जो जस करई तस फल चाखा. भक्ताला जो भगत असते त्यांना भक्तीच्या गोडी असते आणि देवाला नैवेद्याचे गोड. आणि आपले महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक यांना कशाचे भूक, तर ह्या सेवकाला सेविकाला बाळगोपाळाला जो भूक आहे तर तो आहे अनुभवाचा. आणि आपण अनुभव ऐकण्याकरता दुरून दुरून इथं येऊन बसलो, कारण का दोन महिने झाले चर्चा बैठक बंद होते आणि खूप असं वाटते का जोराला भूक लागली आहे. दोन महिन्यापासून आपल्याला अनुभव मिळाला नाही. त्याकरता प्रत्येक सेवक सेविका इथं अनुभव ऐकण्याकरता आपण आलो, तुमचा धन्यवाद मानतो, परंतु आल्यानंतर इथून काहीतरी घेऊन जायचं आहे, तर त्याकरता आपल्याला काय करावं लागेल? एक चित्त, एक लक्ष, एक परमेश्वर, शांतता ठेवावं लागेल. नाहीतर बंदुकाची जी गोळी असते त्याचे स्पीड प्रत्येकाला माहीत आहे. एक वेळा बंदुकातून निघाले आणि त्याने जर तो बंदूक जे धारक आहे त्यांनी जर म्हटला का हा चुकीला बटन दबला, गोळी वापस ये, गोळी वापस येणार नाही. त्याचप्रमाणे हा बाबाचे शब्द आहे, मुखातून निघालेला गोळी एकदा या सेवकाच्या मुखातून निघाला आणि त्या शब्दाला त्या परिवारच्या लोकांनी जर बोलले का हा चुकीने शब्द निघाला, वापस ये, वापस येणार नाही. परंतु त्या शब्दाचे काहीतरी रिएक्शन होईल आणि त्या शब्दाच्या त्या सेवकाने जाणीव होईल, तेव्हा त्या शब्दाचे क्षमा अर्चना करल, तेव्हा तो परमेश्वर माफ करल, म्हणजे शब्द वापस होईल. त्याचप्रमाणे हा चर्चा बैठक मध्ये हा माईकचा जो ध्वनी आहे हा ध्वनी त्याच स्पीडवर निघत आहे. जर आपले लक्ष इकडे तिकडे राहिला तर आपल्या कानापासून ते ध्वनी दूर चालला जाईल. आणि हा आजच्या चर्चा बैठकीसाठी कितीतरी वर्ष आपण तरसून का हाच चर्चा बैठक अशाच प्रकारे ह्याच तारखेने ह्याच ठिकाणी घडण हा शक्य नाही. त्याकरता आपण येऊन बसलो तर इथं बसल्यानंतर प्रत्येकाने एक चित्त, एक लक्ष, एक परमेश्वर, शांत चित्ताने जे काही मार्गदर्शन मिळत आहे ते ऐकण्याचे प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण का याचा अनुभव मला मिळाला आहे. आमच्या गट नंबर नऊ मध्ये सोरते बाबा, सोरते बाबाकडे आज गेलो, त्यांनी आले, त्यांच्या मुलं मुलगा सून तिकडे जर्मनीला गेले आहे. त्यांनी सांगून गेले का कुठं कार्यक्रम वगैरे असला तुम्ही जर स्वतः जाल तर ते येतील किंवा तुम्ही बोलवाल तर येणार नाही. तर पडोळे काकाजीच्या फोन आला, बापू म्हणते बाबाला घेऊन येशील, हो काकाजी म्हटलं. तर हा सोरते बाबाची इथे एक वेळा चर्चा बैठक होता आणि त्या चर्चा बैठकीमध्ये एक सेवकाच्या मुखातून एक असा शब्द चांगला निघाला होता आणि तो शब्द त्या शब्दासाठी मी खूप वर्षापासून तरसत होतो. तो शब्द माझ्या कामाचा होता, परंतु झाला काय, माझ्या बाजूने एक सेवक होता आणि त्याने फोन आला वाटते, तो फोनवर बोलत बसला आणि ते जे शब्द मला ग्रहण करायचा होता तो माझ्या कानातून निघून गेला. आजपर्यंत पस्तावत आहे मी का ते शब्द कधी मिळेल मला. एक एक शब्द, एक एक मार्गदर्शन, एक एक वेळ खूप महत्वाचे आहे. म्हणून बाबांनी वेळाने महत्व दिलं आहे. परंतु आपण सेवक सेविका त्या वेळाचे बिलकुल कदर करत नाही, कारण का आपल्या कार्यप्रणालीमध्ये भरपूर फरक आहे. आधीच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा आम्ही साधे कार्यामध्ये होतो तेव्हा आणि आजमध्ये भरपूर फरक आहे, जमीन आणि आसमानचे. तेव्हाचे सेवक भेट होते, आजच्या सेवक भेट नाही. तेव्हा चर्चा बैठक कमी होत होते, खूप कमी चर्चा बैठक, कारण का सेवक कमी होते आणि असा आपल्याला अवसर मिळत नव्हता. मार्गदर्शक साहेब एवढा असा म्हणजे डीपमध्ये का सेवकाने फोन केला पाहिजे किंवा सेवक मार्गदर्शकाला फोन केला पाहिजे हा असा काहीच माहिती नव्हता. परंतु आज तो व्हॉट्सअप जो आहे ग्रुप, त्याच्या माध्यमातून प्रत्येक सेवकाला आपल्याला घर बसल्या माहिती मिळते. परंतु त्याच्यासुद्धा बरेचसे सेवकामध्ये गैरउपयोग होत आहे. आज प्रत्येक ग्रुपमध्ये दोनशे, चारशे, पाचशे, हजार हजार पर्यंत एका एका ग्रुपमध्ये सेवक जुळून आहे. परंतु त्या भगवत कार्याच्या चर्चा बैठक, नववे हवन कार्य, पंधरवाडी, त्रैमासिक असो, त्याच्यासाठी आपल्याला वेळ नाही आहे. फालतूचे आपण दिवसभर गोंधळ करत असतो. आणि जेव्हा कार्यालयाने सेवक येते तर त्यांना विचारण्यात येते का बापू काल चर्चा बैठक होता, भगवत कार्य होता, तर तो गेला होता का, माहिती आहे का? नाही काकाजी म्हणतो. माझ्या तुझ्या नंबर ग्रुपमध्ये आहे ना? हो काकाजी म्हणते, काल मी ग्रुपच नाही पाहिला म्हणते. बाकी दिवसभर बाकीच्या गोष्टी पाहायला वेळ आहे, परंतु जो मेन महत्वाचे आहे त्याच्यासाठी वेळ नाही. आज बरेचसे परिवारामध्ये खूप सारे कंप्लेंट आहे. सासवा, सुना, मुलं, मुली, पती पत्नी, असं विचित्र कार्य आहे का सांगता सोय नाही. असे असे कंप्लेंट घेऊन येते का त्या सेवकाने काय समजाव, काय सांगाव, कोणत्या रीतीने समजून सांगायच्या, तरी पण काही काही परिवारामध्ये समजण्यात आले नाही. आज बरेचसे सेवकाचे आई वडील मुलापासून दूर आहे, कोणी मुलीजवळ राहते, कोणी वेगळे राहते, कोणी वृद्धाश्रममध्ये जाऊन राहते. माझ्याकडे एक किरावाली आजीबाई होती, ऐंशी वर्षाची वय आहे, ते माझ्या मागे खूप लागली मागं.
बापू म्हणते मले ते कुठंतरी हरिद्वार का ऋषिकेशमध्ये वृद्धाश्रम आहे म्हणते, तिथं नेऊन दे म्हणते मले, मले इथं राहूसा वाटत नाही म्हणते, मी खूप त्रासून गेलेलो आहे म्हणते. मुलगा आणि सोनच्या पायी, कारण का मुलगा बेवडा आहे. परंतु त्या आजीबाईले काय सुचला का नाही माहीत नाही, ऐंशी वर्षाच्या वर असन आत्ता त्यागाच्या कार्य सुरू व्हायच्या आधी ते मार्गात आले. एकटीच आहेत, कोणीच नाही, एकटी किरायाने राहते आणि बाबाचा मार्ग करते. तर असे असे सेवकाच्या आईवडिलामध्ये पती पत्नीमध्ये बरेचसे दुजाभाव आहे, भेद निर्माण आहे, किंवा आपण समजू नाही शकत. ह्या सर्व शिकण्याकरता, समजण्याकरता आणि ऐकण्याकरता बाबांनी ही चर्चा बैठक लावून दिलेला आहे. आता नुकतंच त्यागाचे कार्य झाले. त्यागाच्या कार्यामध्ये बरेचसे सेवकाचे कार्य सुरू होते, काहीचे साधले, काहीचे नाही साधले. तर ज्याचे साधले तेच महान, किंवा ज्याचे नाही साधले ते लहान, असं काही नाही आहे. आपल्या आपल्या कर्माला ज्याचा जसा जमला त्यांना करण्याचा प्रयत्न केला. ज्याचा जमला ठीक आहे, नाही जमला तरी ठीक आहे. जमला त्याचे तोही सेवकच आहे, नाही जमला तरी तोही सेवकच आहे. परंतु सांगण्याचे तात्पर्य असं आहे का हा जो बारा वर्षाचा जो त्याग आला होता, हा त्यागाच्या कार्यामध्ये भरपूर सारे अनुभव आले सेवकाचे. एका सेवकाचा फोन आला, सेवक कार्यासाठी तडफून राहिले का माझे कार्य कसा साध्य होईल. आणि एक सेवकाचा फोन आला, काकाजी म्हणते आज साईटवर गेलो होतो मी, मालकाला पेमेंट नाही दिला म्हणते, मला खूप राग आला म्हणते, मी गेलो पानठेल्यामध्ये आणि खरा खाऊन टाकलं म्हणते, लय चांगला केला, धन्यवाद आहे म्हणून. का सांगू? तर ह्या त्यागाच्या कार्यामध्ये एवढे सारे अनुभव आले, कारण का माझ्या इथेही सक्सेस होईल असा अंदाज न होता, कारण का माझी मुलगीची नाईट ड्युटी राहते, परंतु तिने वेळ मिळाला, सुट्टी दिला. आणि माझ्या पत्नीले दमश्वासचा शिकायत आहे, अस्थमा आहे, ते पंप किंवा गोळीशिवाय आज चार दिवसांनी तिले घ्याच लागते. परंतु ह्या त्यागामध्ये खरोखर खूप कष्ट सहन केला तिनं आणि तिच्यामुळे असं वाटते का त्याग सक्सेस झाला. परंतु माझ्या परिवारामध्ये तिघाईवर आपत्ती आली आणि चांगला कसोटी घेतला बाबांना, परंतु डगमगले नाही. होणार आहे उतार चढाव होणार आहे, जिंदगीचा सफर आहे, सुखदुःख चालू आहे. तर ह्या त्यागामध्ये तो असा वाटला मला का जेव्हा मी साधे कार्यामध्ये आलो होतो आणि त्याच्यानंतर प्रतिमासाठी जो त्याग केला होता त्या त्यागापेक्षाही हा त्याग खूप कठीण आणि खूप असा संघर्षमय अनुभवी त्याग करण्याचे हा योग मिळाला.
तर प्रत्येक सेवकाचे जो आहे प्रत्येकाकडे बाबांनी तत्वशब्द नियम दिला आहे. प्रत्येक समजदार आहे, प्रत्येकाने आपली जागा काय, आपले कर्मभूमी काय आणि आपल्या बाबाचे जो तत्व शब्द नियम याचा आरसा आपल्या चेहऱ्याच्या समोर ठेवून प्रत्येकाला कार्य करायला पाहिजे. परंतु आज तसा वाटत नाही. खूप एक सेवक एकदा सुट्टी मागितला का पंधरा दिवस, वीस दिवस, दोन दोन महिने, तीन तीन सहा सहा महिने गायब राहायचे. कायच्यासाठी सुट्टी मागते? लहानशा गोष्टीसाठी. आजच एक सेवक आला, काकाजी म्हणते पोळामध्ये मी सुट्टी मागितले होते आणि तेव्हापासून माझ्या कार्य बंद आहे. काही सेवकाचे राखीपासून आहे. ते प्रत्येक सणामध्ये होळी असो, दिवाळी असो, पोळा असो, हा जो सण येते आणि याच्यामध्ये जो सुट्टी मागते तर त्या सुट्टीच्या बरेचसे सेवक खूप गैरफायदा उचलते. परंतु हा चुकीचा आहे, बरोबर नाही आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय वसुदेवजी पडोळ साहेब त्यांचे अनुभव आहे का स्वतःच्या लग्न, त्यांचं लग्न झाला, त्या स्वतःच्या लग्नासाठी त्यांनी कार्य बंद नाही केले. परंतु आजचा जो सेवक आहे आपल्या नातेवाईकाकडे जर लग्न कार्य असला तर त्या लग्न कार्यासाठी आपण आठ दिवस पंधरा दिवस सुट्टी मारून गायब असतो. जेवढा ऍडजस्टमेंट होते होऊ शकते, परंतु काहीतरी बहाणा. काही परिवारामध्ये एखादी सुनीली जर मासिक पाळी आली, हा तिच्या आठवू दे, मग मुलीला आली तिच्या आठवू दे, म्हणजे एखादी परिवारामध्ये दोन चार लेडीज आहे त्यांच्या महिना पूर्ण कार्य बंदच राहते. हा लहान लहान गोष्टीसाठी कार्य बंद ठेवणं हा बरोबर नाही आहे. हा प्रत्येक कार्याची आपल्याला सुधारणा करायचा आहे आणि ह्या सुधारणा करता आपण या चर्चा बैठकमध्ये येतो, सत्संगमध्ये येतो. हा सत्संगाचा फायदा प्रत्येकांना घ्यायचा आहे आणि मला सुद्धा घ्यायचा आहे. दोन महिन्यानंतर पहिल्यांदाच ह्या चर्चा बैठकीमध्ये योग मिळाला आहे. भगवंताचे, बाबाचे आणि सेवकाचे धन्यवाद मानतो. एवढं बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.